क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे भव्य रिडेव्हलपमेंट कॉन्क्लेव्ह चोवीस जानेवारी रोजी कालिदास कला मंदिरात. नाशिक शहरातील अनेक इमारती आज जीर्ण व कालबाह्य अवस्थेत असून तेथील रहिवाशांसाठी पुनर्विकास ही काळाची गरज बनली आहे. रिडेव्हलपमेंटमुळे रहिवाशांना अधिक सुरक्षित, आधुनिक व सुविधासंपन्न घरे मिळतात. मात्र या प्रक्रियेतील कायदेशीर नियम, शासकीय परवानग्या, आर्थिक बाबी व जबाबदाऱ्या याबाबत पुरेशी माहिती नसल्याने नागरिकांमध्ये अनेक समज गैरसमज निर्माण झाले आहेत. हे समज दूर करून इमारतीचा पुनर्विकासबाबत स्पष्ट, अचूक व अद्ययावत माहिती मिळावी, तसेच नवीन नियम व संधी समजाव्यात या उद्देशाने क्रेडाई नाशिक मेट्रोने पुढाकार घेत रिडेव्हलपमेंट कॉन्क्लेव्ह अर्थात पुनर्विकास परिषद आयोजित केली असल्याची माहिती क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी दिली. सदर परिषद दिनांक चोवीस जानेवारी रोजी नाशिक येथील कालिदास कला मंदिरात आयोजित करण्यात आली असून ही परिषद सर्व नाशिककरांसाठी खुली व मोफत आहे. याबाबत अधिक माहिती देताना अध्यक्ष गौरव ठक्कर म्हणाले की नाशिक शहराचा झपाट्याने विस्तार होत असून नागरिकांच्या बदलत्या जीवनशैली, वाढत्या गरजा आणि बांधकाम क्षेत्रातील नवीन नियमांमुळे शहराची वाटचाल उंच इमारती व आधुनिक टाउनशिपकडे होत आहे. अशा परिस्थितीत रिडेव्हलपमेंट हा विषय अत्यंत महत्त्वाचा ठरतो. या प्र परिषदेच्या माध्यमातून नागरिक, अपार्टमेंट, गृहनिर्माण संस्था आणि बांधकाम व्यावसायिक यांना योग्य दिशा व विश्वासार्ह मार्गदर्शन देण्याचा आमचा प्रयत्न आहे. तज्ज्ञांचे मार्गदर्शन. या परिषदेचे संयोजक व क्रेडाई नाशिक मेट्रोचे उपाध्यक्ष उदय घुगे म्हणाले, या परिषदेसाठी नाशिक शहरातील सर्व नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंटचे सदस्य तसेच रिडेव्हलपमेंट क्षेत्रात कार्य करण्यास इच्छुक असलेले बांधकाम व्यावसायिक यांना आमंत्रित करण्यात आले आहे. या परिषदेदरम्यान विशेष प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये रिडेव्हलपमेंटबाबत असलेले विविध बांधकाम कायदे, कर प्रणाली व सहकार कायदे, विकासाबाबतचे नियम अशा महत्त्वाच्या विषयांवर तज्ज्ञांकडून सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मार्गदर्शन म्हणून नियोजन व विविध परवानग्या या विषयावर आर्किटेक्ट राजेश चौधरी, कर आणि जीएसटी याबाबत सी ए संकेत शहा, कायदेशीर तरतुदी या विषयावर महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे माजी माजी अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकर आव्हाड हे मार्गदर्शन करणार आहेत. रिडेव्हलपमेंट प्रदर्शन. परिषदेदरम्यान रिडेव्हलपमेंट क्षेत्रात अनुभवी व विश्वासार्ह बांधकाम व्यावसायिकांचे स्टॉल्स आयोजित करण्यात आले असून या प्रदर्शनात नागरिक, बांधकाम व्यावसायिक व गृहनिर्माण संस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या पुनर्विकास प्रस्तावावर चर्चा करतील. सोसायट्यांना त्यांच्या इमारतीच्या पुनर्विकासाबाबत असलेल्या शंका, अपेक्षा व संभाव्य प्रस्ताव यावर एकाच ठिकाणी मार्गदर्शन व प्राथमिक चर्चा करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे ही परिषद प्रत्यक्ष, उपयोगी व निर्णय प्रक्रियेला चालना देणारा मंच ठरणार आहे, असेही यावेळी म्हणण्यात आले.
गृहनिर्माण संस्थांनी या परिषदेस का उपस्थित राहावे? रिडेव्हलपमेंट प्रक्रियेची संपूर्ण व स्पष्ट माहिती मिळण्यासाठी, नवीन नियम, युनिफाईड डी सी पी आर व कायदेशीर बाबी समजून घेण्यासाठी, अनुभवी बांधकाम व्यव व्यावसायिकांशी थेट संवाद साधून योग्य प्रस्ताव जाणून घेण्यासाठी, पुनर्विकासाबाबत असलेले समज, गैरसमज व शंका दूर करण्यासाठी, सोसायटीसाठी योग्य, पारदर्शक व माहितीपूर्ण निर्णय घेण्यासाठी. क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा यांनी सांगितले की या परिषदेच्या उद्घाटनासाठी जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांना निमंत्रित करण्यात आले असून नाशिकमधील सर्व लोकप्रतिनिधींनाही या कार्यक्रमासाठी आमंत्रण देण्यात आले आहे. नाशिक शहरातील पुनर्विकास प्रक्रियेला योग्य दिशा देण्यासाठी, पारदर्शकता वाढवण्यासाठी व नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी ही परिषद अत्यंत महत्त्वपूर्ण असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सदर परिषद यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे उपाध्यक्ष अनिल आहेर, मनोज खिवसरा, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, हंसराज देशमुख, समिती सदस्य सुशील बागड, कृष्णा कपिले, रिडेव्हलपमेंट कॉन्क्लेव्हचे प्रायोजक अभिजित पाटील, अभिषेक बिरारी, आमंत्रित सदस्य भूषण कोठावडे इत्यादी प्रयत्नशील आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.